हे बघा किती ठिकाण मस्त आहे, खूप छान वाटतं इथलं परिसर. तर या ठिकाणी बघा हे भक्तनिवास आहे, खूप मोठं भक्तनिवास आहे. इकडे माहिती काढली जे इकडे आहेत काका, ते म्हटलं की पाचशे रुपये पर पर्सन, जसं ते मागच्या काकांनी सांगितलं. लहान मुलांना दहा वर्षाच्या पुढच्या, तर दहा वर्षाच्या खालच्या मुलांना इकडे तसं चार्जेस नाही आहेत, पण फॅमिलीमध्ये तुमचे जेवढे मेंबर असेल तर पर पर्सन पाचशे पाचशे लागेल त्यामध्ये तुम्हाला. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आलो खोपोलीमध्ये. खोपोलीमध्ये येण्याचं कारण की आमची खूप इच्छा होती की इकडे गगनगिरी महाराजांचं मठ आहे, तिथे जाऊन भेट द्यावी आणि तिकडे जाऊन दर्शन घ्यावं आणि तुमच्यापर्यंत एक छान माहिती पण पोहोचवावी. आमच्या Panvel पासून आम्हाला जवळचं ठिकाण आहे, तर आम्ही आलेलो आहोत आता खोपोलीमध्ये. पाऊस पडते मस्त आणि ह्या टायमाला तिकडे जो नजारा असतो ना अप्रतिम. इथे थोडंसं पुढे गेलो ना की पूर्ण हा खंडाळा घाट लागतो आणि पूर्ण वरून सगळे धबधबे पडत आहेत बघायला, म्हणजे एक दोन असे खूप सारे लाईनीमध्येच आहेत. आणि हा आपला जुना मुंबई पुणे हायवे, तर इथूनच खऱ्या अर्थाने घाट सुरू होतो. गाड्या अशा येतात इकडून आणि हा असा एंट्री गेट आहे, इथूनच आपण आतमध्ये जाणार आहोत. सोबत आहे अण्णा आणि आम्ही गाडीवरती आलोय तर बरं पडेल. आणि आज आम्ही दिवसभर बाहेरच फिरणार आहोत, तर बघूया तुम्हाला काय काय बघायला मिळतंय. आणि इथे यायला तुम्हाला आहे ना मुंबईतनं अगदी तुम्ही Panvel म्हणा किंवा मुंबई सेंट्रलवरून कुठल्याही एस टीने तुम्ही येऊ शकतात खोपोलीला. इथून अगदी जवळच आहे. हा असा एंट्री गेट दिसतो इथे बघा, हा खोपोली नगर परिषदेचा इकडे एक आहे आणि पुढे एक आहे. तर हा जिथे घाट सुरू होतो तिथला हा एंट्री गेट आहे. तर इथूनच आपण आतमध्ये जाणार आहोत आणि बघूया कशा प्रकारे आतमध्ये आहे सगळा परिसर आणि एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यापर्यंत हा दाखवणार आहोत. तर चला पटकन पोहोचूया तिकडे मठाजवळ. पण इकडे खोपोली लोणावळा इकडे ते कंटिन्यू पाऊस असतो. हा डायरेक्ट रस्ता तो स्टेशनला. अवघ्या पाच मिनिटांमध्ये आम्ही येऊन पोहोचलो आता इकडे. असा रस्ता डायरेक्ट येतो इथे ह्या मठाजवळ आणि शांत परिसर आहे. पावसाळ्यातलं वातावरण खूप मस्त वाटतं. आता आपण एंट्री करूया आणि इथे रिक्षा पण येते, रिक्षा स्टँड पण आहे. तर आपण विचारू त्यांना की किती रुपये शेअरिंग रिक्षा आहे आणि आतमध्ये जाऊया. शेअर रिक्षा किती आहे
हे रिक्षा चाळीस रुपये भाडं.
पर पर्सन?
हा, म्हणजे कंपल्सरी तीन असेल ना तर वीस रुपये सीट, म्हणजे इथून गावातून ते फाट्यापर्यंत चालू राहत संध्याकाळपर्यंत.
हां, वीस रुपये सीट. रात्री रात्री संध्याकाळपर्यंत उशिरापर्यंत पण असतात. तर हे बघा, हे इकडे स्टॉल पण आहेत. आता कसं मधल्या दिवशी मी आलो ना, त्यामुळे इकडे हे स्टॉल बंद आहेत, नाही तर हे इकडे तुम्हाला नाश्ता वगैरे करता येईल. मस्त वाटतं एकदम. इथून एंट्री आहे.
आम्ही एंटर केले इकडे. आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला शू स्टँड आहे, म्हणजे चप्पल स्टँड, तर तुम्हाला इकडे एक रुपया शुल्क घेतात फक्त. हां,
दोन रुपये. किती रुपये?
दोन रुपये. ही रांग आहे कुपन काढण्यासाठी महाप्रसाद. आतमधला परिसर एंट्री केली आम्ही. एंट्रीला पण तुम्ही कुठून आलात ते सगळं लिहितात आणि मोबाईल नंबर, तुमच्यासोबत किती व्यक्ती आहेत ते पण लिहायचं. इकडे एक फ्लेक्स आहे, त्यावरती लिहिलेले आहे बघा, वार्षिक पौर्णिमा आणि अमावस्याला होम हवन असतं, ते तारखा लिहिल्या आहेत. आपण इकडे वेट करूया, इथं आपल्याला दर्शन घ्यायला आतमध्ये जायचं आहे. इकडे आपण दोन कुपन काढलेत, अन्नदान देणगी म्हणून ते आपल्याला घेतात वीस रुपये. आम्ही दोघांचे काढलेत असे. आपण नंतर सगळ्यात पहिले दर्शन घ्यायला जाऊया आतमध्ये. आतमधला परिसर प्रसन्न करून टाकणार आहे. इकडे बघा, छान आहे परिसर आतमध्ये. गगनगिरी महाराज यांच्याबद्दलचं संपूर्ण जीवनपट, त्यांच्या काही आठवणी, त्यांचे जुने फोटो या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. वरती आहेत. गगनगिरी महाराजांचा जन्म सातारा तालुक्यातला. त्यांचं खरं नाव श्रीपाद गणपतराव पाटणकर साळुंके. त्यांचं गाव पाटण, मणदुरे हे त्यांचं गाव आहे. एकोणीसशे सहा साली त्यांचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचं नाव गणपतराव, आईचं नाव विठाबाई. आणि महाराजांचे तीन वर्ष असताना त्यांच्या आईचं निधन झालं. ते जेव्हा पाच वर्षाचे होते तेव्हा त्यांचे वडील देवाघरी गेले. लहानपणापासून त्यांना देवाच्या भेटीची ओढ होती. वयाच्या सहा वर्षापासून ते घरातून बाहेर पडले. तिथूनच ते नाथ संप्रदाय संपर्कात आले. नंतर मग बत्तीस वेळा इथे गेले. तिथे सतरा वर्षी नाथ संप्रदायाची दीक्षा त्यांना मिळाली. पुढे जाऊन त्यांची चित्रानंद स्वामी यांची भेट झाली. पूर्ण त्यांनी भारतभर भ्रमण केलं. काश्मीर, लडाखमध्ये, हिमालयामध्ये, सिंधू नदीच्या खोऱ्यामध्ये ते फिरले, हिमाचल प्रदेशमध्ये फिरले. त्यानंतर बद्रीनाथला ते आले. तिकडे सुद्धा त्यांनी गुहेमध्ये तपश्चर्या केली. जेव्हा ते बद्रीनाथला आले तेव्हा कफनधारी साधू त्यांना भेटले. त्यांनी गगनगिरी महाराजांच्या तोंडावरती पाणी शिंपडले आणि हि काहीतरी हिरवेगार कोथिंबीरसारखे गवत त्यांना खायला दिले. आणि त्यांनी गगनगिरी महाराजांना सांगितले की तुला आजपासून सर्व सिद्धी प्राप्त होतील तर आणि तुझ्या हातून मानवाच्या कल्याणाचं काहीतरी कार्य होईल आणि तू दक्षिणेला चालत राहा. तर तसेच ते गगनगिरी महाराज चालत चालत पुन्हा दक्षिणेमध्ये आले. ऋषिकेशला येऊन थांबले. त्यानंतर त्यांनी भारतभर एकट्यानेच प्रवास केला. काही दिवसानंतर त्यांना स्वामी महाराज असे म्हणून ओळखायला लागले. गगनगिरी महाराजांनी व्यसनमुक्तीसाठी सुद्धा काम केलेलं आहे. जनमानसामध्ये प्रबोधन व्हायला पाहिजे त्यासाठी त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. निसर्गाबद्दल त्यांना अत्यंत जवळीकता होती, त्यासाठीच ते निसर्गाबद्दल जास्त बोलायचे. झाडे लावण्यासाठी, आपला देश कृषीप्रधान आहे तर त्याबद्दल आपल्या शेतीत कसं आपल्याला डेव्हलपमेंट करायला पाहिजे यावरती पण ते बोलायचे. आणि Spiritual म्हणजे आध्यात्मिक गोष्टी, मेडिटेशन ह्यासाठी ते खरोखर जनमानसामध्ये सगळ्यांच्या परिचयात आहेत.
तर दत्ताचे अवतार म्हणून त्यांना पण म्हटलं जातं, कारण त्यांचा तो जन्म दत्त जयंतीच्या दिवशीच झालेला आणि खूप छान त्यांनी काम केलेलं आहे. खोपोलीसारख्या त्यांचा एक मठ आहे. असे पण भारतात आणखी काही ठिकाणी त्यांचे मठ आहेत जिथे त्यांचे भक्तभाविक जात असतात. गगनगिरी महाराजांच्या या खोपोलीच्या मठामध्ये दरवर्षी कार्यक्रम तर होत असतात, परंतु गुरुपौर्णिमेला लाखो भाविक इथे येतात. कोजागिरी पौर्णिमेला सुद्धा इथे मोठा कार्यक्रम असतो दत्त जयंतीला. तर या ठिकाणी त्यावेळेस तर खूपच गर्दी असते. तर आपल्या इकडे दर्शन झालेलं आहे आणि छानपैकी निवांत मधल्या दिवशी आल्यानंतर गर्दी नसते, काय नसते, त्यामुळे मधल्या दिवशी मी आलो आहे. आणि इकडे काही वरिष्ठ महिला आहेत जे आलेले आहेत ग्रुपने, तर काही लांबून लांबून भक्तभाविक इकडे येत असतात. दर्शन केल्यानंतर तुम्ही इथे येऊन तुमचा एकदम मन रिलॅक्स करू शकता. हे बघा, किती ठिकाण मस्त आहे, खूप छान वाटतं इथलं परिसर. या ठिकाणी दर दिवशी होम हवन असतो, तर आपल्याला पावती पहिली बनवावी लागते, नंतर आपल्याला इकडे हवनाला बसता येईल. तर सध्या श्रावण सोमवार सुरू आहे, तर बरेच जण इकडे होम हवन करण्यासाठी येतात आणि जे रेग्युलर काही येणारे मेंबर मेंबर पण असतात इकडे. हे ट्रस्ट आहे, यांचे भरपूर सारे उपक्रम असतात, म्हणजे आरोग्यविषयक किंवा इकडे आयुर्वेदिक उपचार पण होतात. आणि इकडे भक्त निवास पण आहे, खूप छान अशी राहण्यासाठी जागा पण आहे. आजूबाजूचा परिसर तुम्ही इकडे राहायला पण येऊ शकतात, म्हणजे वस्ती करू शकता फॅमिली सगळे. पडलेली झाडं आहेत ना, त्यांची लाकडंही करतात कुऱ्हाडीने. गगनगिरी महाराजांचं अजून मुंबईमध्ये मनोरी इथे सुद्धा एक आश्रम आहे. त्याचप्रमाणे आपला जो वाळकेश्वर आहे तिकडे पण त्यांचं एक मठ आहे, तिकडे मी बघितलेलं आहे. महाराजांचे महाराष्ट्र सोडून भारतामध्ये, भारताच्या बाहेरसुद्धा त्यांचे अनुयायी, त्यांना ऐकणारे, त्यांना मानणारे शिष्य आहेत त्यांचे. त्याचप्रमाणे बाळासाहेब ठाकरे, पतंगराव कदम, बाळासाहेब थोरात असे अनेक राजकारणीसुद्धा त्यांचे अनुयायी होते असं समजतं. त्यांची समाधी ही चार फेब्रुवारी दोन हजार आठ रोजी सकाळी साडेतीन वाजता त्यांनी देह ठेवला आणि खोपोली याच ठिकाणी त्यांनी या ठिकाणी त्यांचा देह सोडला आणि तिथे त्यांची समाधी आहे. त्या समाधीसाठी दर्शन घ्यायला तिकडे भक्त भाविक दर दिवशी तिकडे येत असतात. आम्हीसुद्धा तिकडे जाऊन आम्हाला एक वेगळ्या प्रकारची एनर्जी आम्हाला फील झाली, खूप चांगलं वाटलं तिकडे. आणि तुम्हीसुद्धा कधी आलात त्या ठिकाणी नक्की एकदा भेट द्या, तुम्हालासुद्धा खूप चांगलं वाटेल, मनाला एक शांती मिळते, एक वेगळ्या प्रकारची शांती. इकडे यांचा रथ पण आहे, रथ पण निघत असेल. आपल्याला नेमकं कधी मला गुरुपौर्णिमेच्या टायमाला खूप मोठा उत्सव असतो, त्या टायमाला इकडे रथ असेल. तिकडे ओम चैतन्य गगनगिरी नाथाय नमा असं मंत्र लिहिलं आणि गगनगिरी महाराजांचा योग करताना हे बघा, या साईडला सगळे देवदेवते आहेत.
एक दिवस तरी तुम्ही काढून इकडे यायला पाहिजेत. म्हणजे आम्ही तुम्हाला ह्या गोष्टी दाखवतो यासाठी की हे चांगलं ठिकाण आपल्या लोकांपर्यंत पोहोचावं, कारण आपण भरपूर साऱ्या गोष्टी नवनवीन ठिकाणी जाऊन दाखवत असतो. त्यातलं हे गगनगिरी महाराजांचं मठ खोपोलीमध्ये आहे. अगदी रोडच्या साईडने एकदम पाच मिनिटात पोहोचू शकतो आणि आपल्या मुंबईपासून जवळ पण आहे. तर मुंबईतली बरीच बरीच सारी भक्त भाविक आहेत त्यांचे कर्नाटकमध्ये, मध्य प्रदेश, गुजरात, अगदी त्यांनी पूर्ण तो त्यांचा प्रवास आहे ना हा भारतभर फिरून भ्रमंती करून वेगवेगळ्या ठिकाणची त्यांनी Spiritual पॉवर त्यांना मिळालेली. तर हे आजकालच्या कलियुगातले ते संत महंत आणि ज्यांना सिद्धी प्राप्त झाली असे ते संत होते. तर आपल्या महाराष्ट्रातले त्यांचं खरं मला वाटतं मूळ गाव आहे ते साताऱ्यामध्ये होतं. त्यांचं नाव श्रीपाद. आणि त्यांना जेव्हा समजलं की त्यांच्या आईवडिलांचं छत्र हरवल्यानंतर ते जेव्हा ह्या सिद्धीसाठी वेगळ्या भारतामध्ये फिरायला लागले तर त्यांना ते सिद्धी प्राप्त झाली आणि ते शेवटला इकडे ह्या ठिकाणी येऊन इथेच त्यांचा कार्यकाळ त्यांचा संपला. पण इथे येऊन ते बरेच वर्ष होते, तपश्चर्या करत होते. त्यांचा हा मठ आणि इकडे आता ते ट्रस्ट आहे, बरेच भक्त त्यांचे आहेत, ट्रस्टी आहेत. तर त्यांच्या माध्यमातून हा सगळा परिसर एकदम छान मेंटेन ठेवलेला आहे. आणि दुपारच्या वेळेस दर दिवशी इकडे भोजन पण असतं, महाप्रसाद असतो. तर मी फर्स्ट टाइम आलो आहे, ऐकून होतो बऱ्याच वेळेस, कारण इकडे आमचे काका आहेत ते यायचे औषध न्यायला इकडे, तर त्यांच्याबद्दल ऐकलं इकडे गगनगिरी महाराजांचं म्हणणं तिकडे औषध मिळतं, काही उपचार आहेत, काही औषध अशी आजार आहेत ना ज्यावरती उपचार नव्हते पूर्वी, तर ते इकडे यायचे. तर ते मी ऐकून होतो खूप अगोदर. तर आत्ता हे परिसर तर आमच्या Panvel पासून जवळ असल्यामुळे आम्हाला इकडे येणं होतं झालं आहे. नाहीतर बघूया कधी असा योग आला असता, पण योगायोगाने आलं तर खूप छान वाटतं तिकडे येऊन. बघा खूप झाडं आहे तिकडे, बाबळीचं झाड आहे एवढा मोठा. आलो तिकडे निवांत फिरूया, कारण असं नाही की दर्शन घेतलं लगेच निघालो. पूर्ण परिसर फिरायला खूप टाइम, तुम्हाला एक दोन तास तरी आरामात फिरू शकता तुम्ही इकडे. इकडे चिकूची बाग आहे पूर्ण ह्या साईडला, चिकूच चिकू आहेत. आणि मे महिन्याच्या टायमाला आंबे वगैरे पण लागत असणार इकडे. पुढे चालत आल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचा परिसर लागतो जिथे छान असा हॅलिपॅडसाठी बनवलेला आहे, हॅलिपॅड आहे ते. इथे खूप लोक इकडे येतात, डायरेक्ट ज्यांना दर्शन घेत असेल तर हेलिकॉप्टर डायरेक्ट येतात इथे उतरतं हेलिकॉप्टर, व्ही आय पी लोक. आणि वरचा नजारा बघा ना, पूर्ण काय नजारा आहे हा, पूर्ण वरचा खंडाळ्याचा घाट आहे सगळ्यावरती, त्याच्यावरती की लोक लोणावळा
सगळीकडे वॉटरफॉल दिसत किती आहे, पंधरा सोळा वॉटरफॉल आहे.
आणि सगळे वॉटरफॉल दिसतात बघा. बघा जवळजवळ पंधरा वीसपेक्षा जास्त वॉटरफॉल इकडे वरती दिसतात आपल्याला.
इथे बघा छोटासा ओढा आहे आणि इकडे डंकीन आहे, आपण डंकीन बोलायचं ना, हातपंप, तर तो इकडे आता का बघायला पण मिळत नाही तसा. आम्ही पुढे चालत आलो आहे. जवळजवळ एक तुम्हाला आहे ना परिसर फिरायला एक एक किलोमीटरचं अंतर आहे पूर्ण सातमध्ये राऊंड. आणि इकडे एक मंदिर आहे, तिकडे जाऊया आपण. आणि पाऊस पण बरा थांबला आहे. वरती माकडे छोटे छोटे खूप आहेत इकडे, पिल्लं त्यांची. आणि मला वाटतं सॅटर्डे संडेला खूप गर्दी असेल इकडे. आज मधल्या दिवशी मस्त खाली आहे एकदम, नाही तर खूप लांबून लांबून लोक इकडे येतात दर्शनासाठी. ऊन पण पडलाय, ऊन पावसाचा खेळ सुरू आहे सध्या. बघा एका साईडला ऊन पडलं, एका साईडला पाऊस. शंकर भगवानाचं मंदिर आहे ते. तुम्ही नाशिकहून आलात सगळेजण?
हो. हां. आम्ही बाया बाया अशाच गाडी करून भटकतो.
पण कुठे कुठे फिरतात?
खूप ठिकाणी बापरे! आम्ही अ, गुजरात, एम पी.
तुमचा ग्रुप आहे का?
हो.
वा.
म्हटलं गुजरात आहे.
पण नाशिकवर कुठे
आज कमी आहेत, पावसामुळे कमी आले तर अकरा बारा जणी असतो आम्ही.
मानलं पाहिजे तुम्हाला. बोललो ना, काही ज्येष्ठ आपल्या महिला आहेत त्या येतात तिकडे, त्यातले ह्या काकी मगाशी आमच्यासोबतच एंट्री केली त्याने आणि ते भेटले इथे, तर ते आम्हाला फोटो काढायसाठी विचारतात कसे काढायचं वगैरे.
हां. हां.
आणि ह्याला बोलतात गोप्रो.
हां, हां.
<laughs> ते विचारत होते हे काय नेमकं.
हो का? खूप फिरलो आम्ही. गुजरात, राजस्थान.
सगळे तीर्थ तीर्थस्थळ करतात की अशी?
तीर्थ आणि अ, हे निसर्गरम्य ठिकाणं पण.
तीर्थ आणि ऐतिहासिक.
मानलं पाहिजे यार.
हं.
कोकणला.
कोकण झालंय.
कोकणात कधी गेला काय? कुठे गेलं कोकणात?
कोकणामध्ये गणपतीपुळे, अ, दापोली सगळं.
अच्छा वा, मानलं पाहिजे म्हणजे आपण.
हो. हे सगळे हे सगळे टीचर आहे आणि मी त्याच्यात कच्चालीमुळे मी गृहिणी आहे.
हा ना, <laughs> बाकी सगळे टीचर आहेत का?
<laughs> हे सगळे टीचर आहे.
रिटायर रिटायर टीचर.
मी गृहिणी आहे. <laughs>
हम्म. मग सगळे टीचर तिकडे नाशिकलाच होतात?
हो, हो.
निकम मॅडम माझं घे ना मागचं याचे.
हा वा, मानलं पाहिजे तुम्हाला.
<laughs>
म्हणजे तुमचं एवढं वय असताना पण तुम्ही पावसातून वगैरे वेगवेगळ्या ठिकाणी फिरतात. एक आपली इच्छा सग इच्छा सगळी प्रबळ असेल ना की फिर फिरता येतं.
अहो काढावं लागलं यांना. आणि हे आमचे बॉस आहेत.
हे आमच्या प्रमोटर आहे.
अच्छा, main main principal main principal.
या आम्हाला बाहेर काढताय सगळ्यांना की चला. main main हो हो.
<laughs> हा मोर आहेत.
त्यांच्यामुळेच आम्ही निघतो खरं म्हणजे.
<laughs>
हा, इकडे मोरांचा आवाज येतोय वरती, खूप मोर आहेत.
आणि मी म्हटलं मला पानसरे मॅडम घाबरल्या म्हणून मी येईल एकटी.
चल एन्जॉय करतो.
मग मुलं येत नाही ना आमच्या बरोबर, मग आम्ही आमचं आमचं फिरतो.
<laughs> मग तुम्ही फिरता. <laughs> मानलं पाहिजे काकीला.
ते पण नेतात बिचारे, पण वेळ नाही मिळत त्यांना.
नेतात. हा हम्म, बरोबर, कामामुळे.
मग हो.
क्लिअर वातावरण
हा आपण आपलं आपलं थोडंसं एन्जॉय करायचं, आयुष्य तर कष्टात गेलेलं आहे.
इथे आतमध्ये काय काय माहिती? बरं, आतमध्ये आलोय तर आतमध्ये हे इकडे भक्तनिवास आहे आणि या साईडला ना गोशाळा आहे, तर आपल्याला हे पण बघता येईल इकडे बघा. छान आहे ना? अरे या ठिकाणी बघाल ना तुम्ही तर बायोगॅस निर्मितीचा पण प्रकल्प इकडे त्यांनी ठेव केलेला आहे, असं इकडे त्यांनी लिहिलं आहे. तर आतमध्ये असा खूप मोठा परिसर आहे. मसाज सेंटर आहे बघा. ते सगळे आयुर्वेदिक उपचार पण इकडे होतात ना, तुम्हाला बोललो बघा ते आहे इकडे. टायमिंग असतो रोज सकाळी सात ते अकरा वाजेपर्यंत चालू राहिला, आता बंद झालं आहे बघा. आता वाजले किती, बारा वाजले. खूप मोठा परिसर आहे. दररोज झाडांची पानं पडतात आणि ही पानं असे एकत्र गोळा करतात. पण आपण तिकडे वरती दर्शन घेतलं ना पिंडीचं, त्यानंतर तिकडे शंकर भगवानाचं मंदिर आहे, त्याच्यावरतीच गुहेचं दर्शन घ्यायला, म्हणजे जिथे गगनगिरी महाराज गुहेमध्ये जाऊन तपश्चर्या करायचे ते ठिकाण वरती आहे, म्हणजे तिथे गुहा दर्शन आपण करू शकतो. पण ते आता ठिकाण पावसामुळे बंद ठेवलं आहे, तर ते तिकडेच तिथे वरती आहे पुढे, तिथे पण आपण जाऊ शकतो. या ठिकाणी गगनगिरी महाराज वेगवेगळ्या ठिकाणी तपश्चर्या करायला बसायचे. वरती गुहा आहे, परत इकडे पण बसायचे या मंदिरात शंकर भगवानाच्या, परत खाली त्यांचं एक ठिकाण आहे नदीमध्ये अगदी दोन दोन तीन तीन तास पाण्यामध्ये राहून ते तपश्चर्या करायचे. विचार करा, तर ते खूप मोठे महान योगी पुरुष होऊन गेले. आणि कलियुगामध्ये आपण अगोदर काही देवदेवतांच्या गोष्टी ऐकतो वगैरे, परंतु ह्या गोष्टी कलियुगात आता दोन हजार आठपर्यंत ते इथे होते. आपल्याला अशा व्यक्तींचं महत्त्व नंतर कळतं. आपण ते व्यक्ती असताना कधी आपण त्यांना जास्त आपण इकडे येत नाही किंवा त्या ठिकाणचं महत्त्व नसतं, परंतु त्या व्यक्ती गेल्यानंतर आपण इकडे दर्शनासाठी म्हणा किंवा त्यांच्या गोष्टी जाणून घेण्यासाठी प्रयत्न करत असतो. तर असे हे योगी महापुरुष गगनगिरी महाराज यांच्या इथे आपण आलो, खूप छान वाटलं. भक्तभागांची पण गर्दी हळूहळू वाढत चालली आहे. नमस्कार. <laughs> कुठे इकडे आलात तुम्ही?
नमस्कार. हो.
काय नाव बाबू तुझं? हॅलो. बघतो व्हिडिओ तो? कुठून तुम्ही आलात?
आम्ही अंबरनाथमधनं.
अच्छा, फॅमिली सगळे आलात?
सगळे मिसेस.
वा, अगोदर आलात तिकडे?
हो, आलेलो.
येत असतात तुम्ही इकडे?
हा, येतो, महिन्याला येतो आम्ही.
महिन्याला एक फेरी असते. वा, छान वाटतं ना इकडे येऊन?
मस्त वाटतं इथं.
<laughs> Thank you thank you.
चला, वहिनींना सगळ्यांना सांगा.
होय, thank you thank you thank you. भेटूया करत असं कधीतरी.
Okay, thank you.
Okay. आम्ही एंट्री केल्यापासून आपले भरपूर सबस्क्राईब मंडळी भेटले, तर सगळे काही व्हिडिओमध्ये शूट नाही झालेत, पण आम्हाला असे भरपूर जणांनी आम्हाला आवाज दिला. तर सगळीकडे आपले सबस्क्रायबर आहेत, तर हे खूप चांगलं वाटतं इथे आल्यानंतर. म्हणजे आपण जिथे जातो ना पर्यटन स्थळी म्हणा किंवा कुठल्याही स्थळी, तर ते भेटतात आणि आवाज देतात आपुलकीने, खूप बरं वाटतं. हो, इथे भक्तनिवास आहे, इथेच परत आपण आलो ना, इथूनच गेलेलो. हा, इकडे भक्तनिवासचं इथून पण एंट्री आहे. त्या ठिकाणी एक फ्लेक्स लावला, योग वर्ग असतात इकडे बघा. गगन श्री गगनगिरी योग प्रशिक्षण संस्था आहे यांची, तर त्या माध्यमातून ते योग पण शिकवतात. इकडे बघा तारखा होत्या तेवीस चोवीस पंचवीस ऑगस्ट अशा त्या तारखा असतात. तर माहिती घेऊ शकतो, मोबाईल नंबर इकडे देतो तुम्हाला बघा. इकडे ह्या साईडला भक्तनिवास आहे, तुम्हाला बोललो आम्ही त्या साईडने एंट्री केली आणि तिकडून फिरून असा पूर्ण राऊंड मारून इकडे आलो. खूप मोठं भक्तनिवास आहे. इकडे माहिती काढली जे इकडे आहेत काका, ते म्हटलं की पाचशे रुपये पर पर्सन, जसं ते मागच्या काकांनी सांगितलं, लहान मुलांना दहा वर्षाच्या पुढच्या, तर दहा वर्षाच्या खालच्या मुलांना इकडे तसं चार्जेस नाही आहेत, पण फॅमिलीमध्ये तुमचे जेवढे मेंबर असेल तर पर पर्सन पाचशे पाचशे लागेल. त्यामध्ये तुम्हाला जेवण इकडे प्रसाद वगैरे सगळं असतं, राहण्याची सोय आणि खूप छान प्रशस्त असं बंगलोच आहे पूर्ण बघा, महल टाईप आहे एकदम.
या ठिकाणी डायलिसिस सेंटर पण आहे. या आरोग्याच्या भरपूर साऱ्या सेवाकडे देतात ते. तर ह्यांचा पण टायमिंग आहे बहुतेक सकाळी सात ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत. ज्यांना खरोखर डायलिसिससाठी यायचं असतं तर इकडे त्यांच्या काही सुविधा पण आहेत. त्यातलं हे डायलिसिस सेंटर. हां, हे घ्या, असंच घेऊन जाऊ ना. पुस्तकं मिळतात, औषधं मिळतात, इकडे प्रसाद मिळतो. आम्ही इकडे फ्रेम घेतले, छान आहे, मंत्र आहे, महासिद्धी gagangiri यंत्र आहे, आम्ही घेतले. आणि अजून काय घेतले? किचन घेतले गाडीसाठी, दरवाजासाठी पण हे प्लेट मिळतात, छान आहे. त्या बाजूला बघा प्रसाद पण घेतले, लाडू प्रसाद. तर तुम्हाला इकडे हे खरेदी करता येईल. आणि बाहेर पडल्यानंतरचा हा परिसर, पुन्हा आपण आलोय बाहेर, बाहेरचा परिसर. आम्ही इकडे आलो जवळजवळ किती वाजलेले, दहा साडे दहा वाजले असतील ना आपल्याला, साडे दहा वाजले होते. आणि आता बाहेर पडलो तर आम्हाला दीड वाजता बाहेर पडलो आम्ही. तर मंडळी गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये दर्शन झालं आमचं, पूर्ण फिरलो परिसर इकडचा. जवळजवळ दोन तास तरी आम्ही दोन अडीच तास इकडेच होतो. आता महाप्रसाद झाला, महाप्रसादाला आपल्याला रांग असते, कुपन दाखवायचा. तर दहा ते दीडचा टायमिंग होता तिथे महाप्रसादाचं लिहिलं आहे, पण महाप्रसाद खऱ्या अर्थाने एक वाजता सुरू होतं. तुमचं पूर्ण सगळं दर्शन घेऊन फिरून आल्यानंतर आपण तिथे जिथे महाप्रसाद असतो तिथे थांबायचा. एक वाजता ते सुरू करतात रांग आणि पटापट होते. मधल्या दिवशी तशी गर्दी ते कमीच असते, पण आम्ही आल्यानंतर आता गर्दी खूप वाढलेली. आम्ही सकाळी जरा लवकर म्हणजे दहा वाजता इकडे आलो, इकडे दहा साडे दहा वाजता. तर नंतर गर्दी हळूहळू वाढत गेली होती, नंतर मग रांग मोठी झाली होती. तर इकडचा महाप्रसाद खूप छान सिस्टमॅटिकली सगळं आहे. आपणच ताटं तिथून घ्यायची, परत जेवण झाल्यानंतर काही शिल्लक नाही ठेवायचं ताटामध्ये. आपण साबण साबणाने तिथे देतात आपल्याला, काथ्या देतात, काथ्या आपण चकाचक करायचं, परत ते ताटं धुवून मग ती आपणच ठेवायची सगळी. ही आपण असं सगळं स्वतःसाठीच करायचं असतं. तर हे छान वाटलं इथे. आणि तुमच्यापर्यंत ही चांगली माहिती पोहोचवण्यासाठी मग आम्ही दर्शन पण झालं आणि तुमच्यापर्यंत एक व्हिडिओ पण चांगला पोहोचेल म्हटलं जाऊया. आणि खूप मस्त वाटलं इकडे, प्रसन्न वाटलं.
हो, मस्त प्रसन्न एकदम.
आणि इकडे कधी येऊ शकतो बाराही महिने, तसं आम्हाला जवळ पण आहे. आणि आता असं वाटतं की इकडे दर महिन्याला इकडे यायला पाहिजे, कारण इकडची एक वेगळी वाईब आहे, वेगळा एक आध्यात्मिक आपल्याला Spiritual ह्या गोष्टी मिळतात. तर ते हे खूप छान वाटलं. तर आम्ही बघूया नेक्स्ट टाईम आलो तर फॅमिली सकट येऊ, कारण का जवळ आहे आम्हाला, एक तासाभरात पोहोचतो आम्ही, डॉट तास लागतो आम्हाला इथून यायला. तर पाठीमागे एंट्री गेट आणि इकडे आता भक्तभाविकांची गर्दी पण झालेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा. तुम्हाला असेच छान छान व्हिडिओ आणखीन दाखवत राहील. काही ठिकाणी रिस्ट्रिक्शन आहेत, कारण धार्मिक स्थळ आहेत तर कुठे कुठे शूट करायला मिळत नाही, पण त्यातल्या आम्ही तुम्हाला बऱ्यापैकी दाखवलेलं आहे. म्हणजे आपला उद्देश चांगला आहे की या लोकांपर्यंत गोष्टी चांगल्या पोहोचाव्या, पण कुठे कुठे परमिशन नसते तर ते शूट करायला मिळत नाही, पण बऱ्यापैकी आपण तुम्हाला या गोष्टी दाखवलेल्या आहेत. तर मंडळी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, bye.